नमस्कार मंडळी, मी तुमचा लाडक्या जप्पा. कसे आहात? बरे आहात ना? पावसात वाहन बिवान जाऊक नाही मा? नाही मा जाऊक बरा झाला. तर मी ह्या जा काय हाडलंय तर तुमका दाखवतोय. कितके वजा आता दाखवते, थांबा एक मिनिट, ओतूनच दाखवते. या बघा काय ता, कोणा कोणाक माहिती आहे का काय म्हणतात ता, तर मी तुमका सांगतोय. तर हे जे कोके शेळीत गेलेलं आहे, शेळीतून एक एक लाई करून आणलंय. काय सांगा तुमका, आमच्या जाड्याक आवडत कोके, कोक्याचा सांबारा. म्हणून मी ठरवलंय, म्हटलं फाट्याक गेले सहा वाजता आणि योग योग कोको आणलंय उचलून. कोणतरी चार जण थडे लाई करी होते, त्यांचे पण चार ढापले आणि घेऊन इलय. तर आता मी ते उकडत घालतलय, त्याचा बरा सांबारा करतलय आणि जाड्याक वाईट पार्सल पाठवतले थडे कोल्हापुरात. तर तुमका कोणाक माहिती असतात तर सांगा, तुम्ही कसा करतात कोक्याचा सांबारा ता पण माका सांगा कमेंटमध्ये. तर मंडळींनो, तुमका कोणाक सांबारा व्हया असा तर तुम्ही आमच्याकडे नक्की या. तर मी आता जातोय, वाईट ते उकडत घालतोय, शिजयतय, त्यांचा सांबारा करतोय आणि वाईट खातय, वाईट जीवाक लायतय. चला तर मंडळी, मी आता जातोय.